बाबा तिथून आणले मला.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज आम्ही चाललो लग्नाला. संध्याकाळीच व्लॉग स्टार्ट केला आणि कारण मी थकलेलो, मी झोपलेलो आणि बाबा बोलतो की तू झोपलेला, झोपेतून उठल्यासारखं दिसतोय. मी ॲक्च्युली झोपेतून उठलोय आणि आम्हाला तीन ठिकाणी जायचं आहे. सो मी जातो आता तीन ठिकाणी आणि इकडे मी रेडी आहे, मम्मी पप्पा दोघे रेडी आहेत. निघाच पप्पा.
ती बारीक बारीक आहे त्यांच्या. हा.
मेरे को भी केला खाने काय.
अरे ते बाई पोरण बी नसते गावाची.
चला केला पण आऊस आहे. चलो, आणि इकडे सागरबाईच्या बहिणीचं लग्न आहे, त्याचं आमंत्रण आलेलं आहे. मग तुम्हाला पत्रिका दाखवतो बघा.
नाही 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 होते तर शंभर टक्के होते, म्हणून तुला मी सांगणार तुला.
हे बघा. टॅन
हे बघ, आपला विश्वास असते ना, आपण या गोष्टी करीत नाही, समजला?
टॅन.
आवाज कर ना.
हे बघा, पत्रिका आलेली आहे. एक आणि दोन तारखेला लग्न आहे आणि दोन तारखेला गौतमी पाटीलचा शो पण आहे तिथे. सो आम्ही जाणार आहोत, तुम्ही सुद्धा नक्की या. चला निघाचा.
आवाज आलो का टीव्हीचा?
ज्याला गरज असेल तो वाढवील. चावी गाडीची.
रिमोट तिथंच.
हो ना.
जातो काय रे मग आता जाऊ वास होता.
आवाज वाढवतो ते.
हो ना.
आता आवाज वाढवायला सांगितले, आवाज वाढवले. आता रिमोट आहे ठेवले. आवाज कमी करत असेल तर उठल. स्वतःचा गाणी लागला बोलून बोलून बघायला. सो चला, रिमोट पण जवळ ठेवला टीव्हीच्या, म्हणजे थोडीफार मेहनत सगळ्यांना करावी, सगळ्यांनी करावी. सो चला आता मी जातो, दोन तीन ठिकाणी जायचंय.
आहे का नाही मेहनत. चला आम्ही जातो आता. मी परत आलेलो गाडी वळवून. पप्पा चालवा तुम्ही.
नाही म्हणजे आपण ना पहिले इथून जाऊ, इथून डायरेक्ट साखर जाऊ, मग तो इथून इथून इथं राजाकडे येऊ.
चालेल.
नाही साखर बाजूला त्यांच्या.
तुम्ही तुम्ही चालवा, तुम्ही चालवा.
डबा घेऊन जा.
हो.
मटण नाही का आणायचं?
सो गाईज मग डबा पण घेतला. हा.
हो, पंचर पहिल्यांदा तेव्हा आनंदचा पोऱ्या बोलला गाडी थांबवली.
पंचर. हा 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 तिकडचा हवा कमी होती. नचत आईला वाघ गो आई, नचत आईला वाघ गो.
जाऊन येऊ पंप पप्पा.
नाही चला, हवा भरून जाता ते जाताना. सो आम्ही पोचलो आणि राजेश बुवालेत घ्यायला. बरे आहेत ना?
हा बरे बरे आई बरे आहेत ना?
सो चला.
मला वाटलं रिओच आहे का दुसरी कुठे असं म्हणजे.
<laughs> चला.
या या.
सो आम्ही आलो आता आतमध्ये. इथे बघा आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हाय करा, हाय. हो, हॅलो हॅलो. आणि इथे अजून एक छोटा मेंबर पण आहे.
हाय.
काय नाव तुझं?
जयंशी.
हा.
जयंशी शिवाजी लोखंडे.
अच्छा, जयहंशू. हॅलो. सो इथे पण आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. नाव काय तुझा? हा, माही.
हे आल्या ग बाया आल्या.
काय पाहिजे बाया? साई चेरोबाचा ब्रास बँड पाहिजे, बँड.
हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी.
सो आता आम्ही निघतो इथून आणि इथे आपल्यासोबत आहेत साई चिरवा बँड. हाय. कोण गावचा बँड पथक आहे? सो हा दादा म्हणता हाय. सो चला आता आम्ही निघालो. Bye bye.
Bye bye.
So आता आपल्यासोबत आहेत शिरवण्याचे ब्रास बँड. हॅलो. शिरवणे नवी मुंबईचे आहे ते. नक्कीच नक्कीच शेअर आणि सबस्क्राईब करा. अच्छा, तुमचं पण चॅनल आहे का? काय नाव चॅनलचं? प्रथम पाटील ब्लॉग्स. चालेल, बाय बाय. <laughs> हॅलो. स्वतः आम्ही आलो अ, कल्याणला सलोनीच्या एंगेजमेंटला आणि आल्या आल्या आम्हाला भेटलाय.
तू आल्या आल्या एंगेजमेंट दाखवली का बँडवाल्यांच्या मागे गेली तू?
<laughs>
तुला लग्न
लगीन लगीन दुसऱ्या जण वालवू द्यायला लागले.
काय रे तो लगीन लग्नाची वालवट नाही, शोक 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 करते पोरींचा यो.
दमल्या दमल्या बघ सकाळी
नुसताच गाई नुसताच रातभर लाग- लोकांच्या पोरी जागविल यो. तीन तीन वाजता स्नॅप पाठवेल.
जो ओळखतात ना त्यांना माहित आहे. घे शपथ, शपथ माझी नको येऊ यो.
<laughs> तुझी तुझ्या नकुलची नकुलची.
अरे नाही नाही, तू खोटा सांगता ना लोकांना खरा वाटत कुठे. असं काहीच नाहीये.
गाईस तुम्हाला माहिती आहे Vikrant Patil खोटं बोलत नाही.
घे शपथ, माझी नको घेऊ ना, घे शपथ की तू खरा दाखतस.
शपथ मग कोणची घेऊ शपथ? कोणची घेता आणि का ज्याच्यावर आपला जीव असते? माझा तुझ्यावर जाम जीव आहे. शपथ ब- घे ना.
जायला तू खोटी घेतस शपथ.
<laughs> नाही नाही
त्याला माहित आहे की मी मरणार नाही म्हणून खोटी शपथ घेतो तो ना.
नाही नाही, मॅक डाएटवर आहे म्हणून डाएटवर काय तू वाढले का सांग.
अरे आज मी अशी, अरे वाढले ना असंच मी फिटिंग कपडे घातले म्हणून
फिटिंग कपडे बिटिंग कपडे नाही, तुम्ही टेन्शन घेतले कोणचा तरी.
थोडा डाईटवर आहे. नाही तुम्ही या जून मध्ये.
आई बा पोरींचं टेन्शन घेते आई.
ब ब ला काही आवाज नाही जा, काही आवाज नाही जा.
बनी एका दिवशी पोरं शिवते माहिती ना, ढोकरी लोकांशिवाय दिसत पटकन.
म्हणजे वाघ कोण वाघ?
नाचत आईलाय वाघ ग आई, नाचत आईलाय वाघ ग.
वाघ पिंजरा नव्हतं, लगीन झाले अहो.
नहीं, ये सर्कस का शेर नहीं, ये जंगल का शेर है.
बाबू लगीन झाले अहो, समजा किती बी बोलू दे नाही का मम्मी.
आता ही वाघीण कुठे आहे ही सलोनी?
कोण ती गेली टचअपला कौशल झालं, पंधरा वीस मिनिटं झाली.
सो, चलो यांना कसं तुम्ही पण मेकअप केलं ना, पावडर लावले ना, ते लावले.
पावडर दुसरा जे
जे लोक कसं बाय बॉर्न हँडसम असतात, सुंदर असतात, त्यांना गरज नाही मेकअपची. बाबा तुम्ही काय लावले
काय ना
अरे पप्पाचा झाला लगीन, चार चार पोरं झाली, नातवा झाली, अजून
मग?
पप्पा बोलते, पप्पाने काय नाही पेरन लावले नाही पप्पानी.
काय पाहिजे?
हाय हा का पप्पा?
तरी फेरन लवली लावले बघला ना.
ती दिसते वाटते ती जाईल तरी.
सो सो नकुल फोटो काढतोय. सो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे काही मेंबर भेटलेत. हॅलो, कशा आहात?
मस्त, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
Thank you. <laughs> आम्ही मागे घनसोलीला आलेलो तेव्हा हिने कमेंट केलेली.
हा,
हा, सो फायनली भेटलो आम्ही.
खूप खूप बरं वाटलं. आमच्याच पुढच्या बिल्डिंग मध्ये आलते तुम्ही.
अच्छा, निधीकडे निधीकडे नेहा कॅलिफोर्नियाला, निधीकडे.
हा हा.
हा <laughs>
निधीकडे, हो. म्हणून आम्हाला वाटलं कधी भेटणार. यांच्यासोबत काढा आमच्या दोघींचे.
हा हा
बघतो बघतो नेहमी.
<laughs> Thank you. काय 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 ठरलेला काय ठरलेला काय ठरलेला बोलू? <laughs> अं, आम्ही एक प्लॅन केलेला.
टचअपला गेली लगे आलो आम्ही.
इकडे सोड एक मिनिट, सोड. आम्ही एक प्लॅन केलेला सलोनी आणि मी. सलोनी काय प्लॅन होता?
सिक्रेट आहे, नंतर सांगेन.
हा नाही, आता आता करायचा होता मला. बघ नवरा पण आहे, नवरा पण आहे, एंगेजमेंटलाच करायचा होता. नवरा पण आहे बघ. <laughs> दादा बोल. हा. <laughs>
तू बघ, तुला आमंत्रण नाही केलंस ना?
Yes, one second.
Start आहे ना?
ती मला बोलली मी कॉल
सो गाईज, सलोनीने मला रात किती वाजता आमंत्रण केला? दोन दिवस मेसेज करत होती, ल- साखरपुड्याला ये दादा, साखरपुड्याला ये दादा. आमंत्रण दोन दिवस केला, लोकेशन एकदा पण नाही सांगितलं.
काय पण खोटं बोल.
मी मॅ- नाही नाही मी मेसेज चेक केले, <laughs> मी मेसेज चेक केले, बरोबर ना? <laughs>
मम्मीला माहिती होता का? मम्मी येऊन गेले आधी.
घर माहिती होता, पण साखरपुडा कुठे ते कुठं माहित होता? तू बोललीच नाही, तुम्ही फक्त. चलो, वन सेकंड, कॉंग्रॅच्युलेशन्स. नंतर बोलतो, आता फोटो काढायला बाकी लोक थांबलेत म्हणून. बाद में है. कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you very much.
त्याला असाच इरिटेट केले मी, तो बिचारा रागान बघते. मोठा झालो असतो, मोठा असता तर मारला असता ना तुम्ही शंभर टक्के. मोठा असता तर मारला असता ना. तो मनातल्या मनात बोलत असेल लहान आहे म्हणून ना बाबू.
गप्पा राहायला नशीब, तेच बोलते मम्मी. ऐकतोय.
त्रास दिला बिचाऱ्याला, त्रास. <laughs>
आता बोल ना.
आता नाही मम्मी, नुसती भेटायचंय भेटायचंय बोलत होती.
मग आता भेटले तर बोल.
त्या दिवशी सांडपाड्याला
एक काम कर, आमच्या घरी चल आता आमच्यासोबत, आमच्यासोबत.
ती आलती ना.
ते ना. हा.
मी त्या दिवशी फोनवर पण दिदूशोनाच बोललो.
हो हो हो.
<laughs>
ते ही मावशी बोलते त्या बदलापूरला.
हा, बदलापूर आता परवा. हा का?
बरे आहात ना? सो इथे एक मला छोटी पार्टनर भेटले. मला नाही देत तू, ही जवळ आहे ना, हात नाही पोचत माझा. Good girl. तुझं नाव काय? हा, नाव काय तुझं नाव? हा, ओवी. हाय फाय दे मला. Bye bye. So आम्ही आता आलो भिवंडीला, राजच्या लग्नाला आलोय. हे बघा राज आणि नवरा आताच आलाय. सो लगेच फोटो काढून घेतो. पोटात घ्या रे.
Thank you. <laughs> So इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो दिव्या, अच्छा जवळचेच आहेत का?
दिव्याचे जवळचेच आहेत तुमचे.
<laughs> हॅलो
सगळे बघतो आम्ही व्हिडिओ.
भक्ती पाटील कडून पण thank you. <laughs>
चला. त्याने तिथून दाखवून आलं मला विक्रम. त्याने तिथून दाखवून आलं. एक एक photo.
हा ये, thank you thank you.
Big fan.
<laughs>
पार कोण आहे
हे इकडे बघ पार्थ, नाव का तुझं?
हे? कोण आहे रे बाबू?
इकडे इकडे <laughs> हाय कर इकडे, ए इकडे इकडे. <laughs> नाव सांग तुझं, नाव सांग पहिले, नाव सांग. <laughs> सो इथे आधी भेटलाय. <laughs> सो हर्षदचा पण बर्थडे आहे.
ए
हर्षद हॅपी बर्थडे.
Happy birthday.
मोठं मोठं पीस भरवा, मोठं पीस भरवा.
नाव आहे? बोल नाव सांग ना, सांग ना व्योम, व्योम सांग, सांग सांग.
नाव सांगशील ना? बोल बोल. नाव तुझं नाव काय सांग, सांग ना.
त्यांच्या आवरी त्यांना Vikrant Patil लिहिली बोलते.
तू बाबा तिथून आणले मला घाबरेन.
<laughs> चल तू बाय
मग
ए ही ताई आमची आहे हा का?
बाय कर मग मला, बाय बाय कर, मी चाललो.
आमची आहे ती,
जाऊ का मी त्यांच्या बरोबर? जाऊ, चला चला
आमची आहे ती. चल आपली घरी चल.
चला चला चला,
चला चला, जाऊ का?
तू नको येऊ आता, तू का
हा तू नको येऊ, तू नको आमच्या ताईला नेता.
नको, आम्ही चाललो आमच्या दापोड्याला मामाचे.
<laughs>
आमचा मामा आहे, आम्ही दापोड्याला मामाचे चाललो. चल हा चल चल तुझा तू वापस नाही नाही.
नाही बोलतो. <laughs> चलो आता आम्ही पण जातो घरी.
यावी काय आणले?
दादा गुलाब आणले तुझ्यासाठी आम्ही.
गुलाब कुठं आहे? यो अरे बाबा
मला जबरदस्ती उचलले ना तोंडात गुलाब.
जबरदस्ती खरंच. तर काही आता लग्न वगैरे आटपून मी आलो टिचकुले आणि टिचकुले कंपनीच्या ऑफिसमध्ये.
शंभर टक्के.
इथे जानू कसा आहेस?
मस्त आहे.
कोणी कोणी खोटा शेल शैलीत घेतले?
यावेळी आम्ही आपलीच गेली ना.
हा हा कॅरम कॅरम बाबा ते काय नाव त्याचं? ते कॅरम बाबाचं नाव का? कॅरम. हा तसंच वाटलं.
बस बस बस.
डोलं मिटकून.
क्वीन घे आपल्याला,
दोन विकून नाही, दोन वेळा जिंकले, हरवले त्यांना.
हॅट्रिक हो आम्ही.
हॅट्रिक होय का?
आपल्याला.
नाही, मर्दांचा शेल शेल बोलतो.
मग ठीक आहे ना, रिवर्स मार.
आता कॅमेरा चालू आहे, इज्जत कसा व्हाले?
येऊ नको येऊ जाऊन घे.
बेटा तुला शेलं ग? खरं शेलं नाही ग?
मोबाईल ठेवलं तुमचा इकडं.
अरे बरोबर होता.
नाही.
हो हो मास्टर माइंडचा.
कट करू कट करू कट करू ग?
क्वीन
कट करायलाच लागेल.
जा जा जा, मोबाईल साईडला ठेव.
जे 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 जे
चिरलं बघ, चिरलं बघ हे. हे नाही, परत चिरलं. कॅरम उचललेला. कॅरम उचललेला बघला ना तुम्ही.
चिटिंग करता नाही ये, ये चिटिंग करता नाही सीएसके वाले तुम्हाला चिटिंग कर. अरे सॉरी सॉरी.
व्हिडिओ बघ.
हा थांब थांब, लगेच लगेच चेक करू, लगेच चेक करू लगेच.